मुंबईत इंडिगोची एकशे अठरा उड्डाणं रद्द झाली आहेत, त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तात्काळ तिकिटासाठी प्रवाशांना दुप्पट दर द्यावा लागतोय. तातडीने प्रवास करणाऱ्यांना महागडी तिकीटं घ्यावी लागतात, त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. दिल्लीत जाण्यासाठी अकरा हजारांचं तिकीट हे तेवीस हजारांना मिळतंय. प्रवाशांनी त्यामुळे संताप व्यक्त केलाय. इंडिगोची सेवा विस्कळीत झाल्यामुळे तिकिटाचे दरही वाढले. तर मुंबई, पुणे, नाशिक आणि नागपूर राज्यातल्या या महत्त्वाच्या चारही विमानतळांवर सेवा विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. मोठ्या प्रमाणात गर्दी, बॅगांचा खच इथे पडलेला दिसतोय. इंडिगोचा हा घोळ आणि त्यामुळे मनस्ताप मात्र प्रवाशांना सहन करावा लागतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.